शिंदेमळा बदलतोय! वंदना ताठे यांच्या मार्गदर्शनाखाली पेव्हिंग ब्लॉक कामाची जोरदार सुरुवात. शिंदेमळा परिसराच्या सर्वांगीण विकासातील आणखी एक महत्त्वाचे पाऊल टाकत पेव्हिंग ब्लॉक बसवण्याच्या कामाचा भव्य शुभारंभ भाजपा जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाला महापौर बाबासाहेब वाकळे, विलासराव ताठे, रवींद्र बारसकर, पल्लवी जाधव यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या उत्साहात उपस्थित होते. परिसरातील नागरिकांनी मांडलेल्या विविध पायाभूत सुविधा परिसरातील नागरिकांनी मांडलेल्या विविध पायाभूत समस्या नगरसेविका वंदना ताठे यांनी महापौर वाकळे यांच्यासोबत तातडीने मार्गी लावल्या. त्यांच्या कार्यतत्परतेमुळे प्रभागातील नागरिकांमध्ये समाधान आणि विश्वासाची भावना दृढ झाली आहे. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या नागरी अडचणी दूर करत शिंदेमळा परिसरात नवीन स्वरूप देण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. नव्या पेव्हिंग ब्लॉकच्या कामामुळे परिसरात चेहरा मोहरा बदलण्यास सुरुवात झाली असून नागरिकांकडून या उपक्रमाचे मनापासून स्वागत केले जात आहे.
सावेडी परिसरातल्या या शिंदेमळा या भागात माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या सहकार्यातनं पेविन ब्लॉक बसवायसाठी या प्रभागातील नगरसेविका, आमच्या सर्वांच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मार्गदर्शक आणि ज्येष्ठ नेत्या सौ वंदनाताई ताठे यांच्या निधीतून आज आपण इथं हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि या प्लेवर बॉ ब्लॉ ब्लॉक या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी सर्व नागरिक, माता भगिनी यांच्या उपस्थितीत आज हा भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडला आहे. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून या परिसराच्या विकासासाठी ताठे कुटुंबीय असतील, आमचे माजी महापौर बाबासाहेब वाकळे असतील आणि या प्रभागातील आमचे सर्व नगरसेवक हे नेहमीच प्रयत्नशील असतात आणि या भागाचा एक आदर्श प्रभाग असं जे स्वरूप आज आपल्याला सगळ्यांना दिसतंय ते या सगळ्या मंडळींच्या प्रयत्नातून दिसतंय. मी या कामासाठी अहिल्यानगर शहर जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आपले पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, या शहराचे आमदार माननीय संग्रामभैया जगताप, माजी खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब यांनाही मी खूप खूप धन्यवाद देतो की त्यांच्या माध्यमातून शहराच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी आपल्याला उपलब्ध होतोय. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना आव्हान करतो की इथून पुढच्या काळातही महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ घातल्यात आणि अहिल्यानगर भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं असंच या सगळ्या मंडळींनी उभं राहावं आणि आम्ही नक्कीच अहिल्यानगरचा एक व्हिजन डॉक्युमेंट घेऊन, एक विकासाचं मॉडेल घेऊन आपल्या सगळ्यांच्या समोर येणार आहोत.
आज शिंदेमळ्यामध्ये पेव्हिंग ब्लॉकचं जे बसवण्याचे उद्घाटन आहे त्यासाठी आज आपल्या भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष अनिलजी मोहिते साहेब तसेच या भागाच्या नगरसेविका वंदनाताई ताठे यांच्या प्रयत्नातून जे पेव्हिंग ब्लॉक होत आहेत, तर आज आपण पाहत असून संपूर्ण परिसरामध्ये पेव्हिंग ब्लॉक असतील, कॉन्क्रीट रस्ते असतील किंवा लाईट असेल, पाणी असेल, या सगळ्या सुविधा देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. ह्या पेव्हिंग ब्लॉकसाठी ताठेताईंनी खूप प्रयत्न करून पेव्हिंग ब्लॉक मंजूर करून घेतलेले आहेत, तर त्यांचंही धन्यवाद. आणि या भागात आपण पाहत असू की एकदम स्वच्छ आणि सुंदर परिसर आम्ही सर्वांनी मिळून केलेला आहे. यापुढेही अजून काही कामं असतील तर आम्ही नक्कीच या भागामध्ये ओपन स्पेस असेल, जिम असेल, असे विविध जे कामं आहेत ते नक्कीच पूर्ण करू आणि एक नगर शहरातील सुंदर मॉडेल वॉर्ड आपला होईल यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करू आणि त्यासाठी आम्हाला सर्वांचं सहकार्य मिळत असतं. यापुढेही असंच सहकार्य द्यावं. आम्ही नक्कीच आपल्याला तक्रार करण्याची हे देणार नाही, संधी देणार नाही. आणि हा जो भाग आहे हा सुशिक्षित आणि सर्व सुजाण नागरिकांचा भाग असल्यामुळं आम्हाला सुद्धा जे काम करतं त्याच्या मागं नक्कीच आपली जनता असते. त्यामुळं आम्ही फक्त काम आणि काम, विकास एवढंच काम करत असतो.
मळा या परिसरात ब्लॉकच्या कामाचा समारंभासाठी अनिलजी मोहिते साहेब व आपले लाडके खासदार सुजयदादा विखे विखेदादा यांनी आपल्याला भरपूर निधी उपलब्ध करून दिला. तसेच आपल्या प्रभागाचे माननीय महापौर बाबासाहेब वाकळे यांचे बी आपल्याला कायम सहकार्य असते व मा माझ्या माता भगिनी सर्व या कार्यक्रमास उपस्थित राहिल्या, त्याबद्दल मी त्यांचं बी आभार व्यक्त करते व माझे दोन शब्द संपवते.
नगरसेविका वंदनाताई ताठे यांच्या निधीमधनं जो पेविंग ब्लॉकचा आज उद्घाटन झालेलं आहे, तर त्याबद्दल परिसरातील शिंदेमळा परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. आजपर्यंत वेळोवेळी आपल्या परिसरातील नागरिकांनी ज्या ज्या समस्या त्यांच्या पुढे मांडल्या आहेत आणि माननीय महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या दे पुढे देखील आपण ज्या समस्या मांडल्या होत्या वेळोवेळी, तर त्याच्या अंतर्गत त्यांनी वेळीच दखल घेऊन त्या समस्यांचं निवारण केलेलं आहे आणि इथून पुढेही त्या समस्यांचं जे काही समस्या उद्भवतील त्याचं ते निवारण करतील अशी आम्ही आशा बाळगतो. आणि आजपर्यंत गेल्या पंच पंचवार्षिकमध्ये त्यांनी जे विकास कार्य सुरू ठेवले अशाच पद्धतीने येणाऱ्या पुढच्या पंचवार्षिकला देखील ते कार्य त्यांच्या हातातनं होत होत राहावं अशा आम्ही परिसरातल्या नागरिकांच्या वतीने शुभेच्छा देतो.
या शिंदेमळ्यामध्ये
त्या बोलू राहिले.
अनिल मोहिते साहेब, महापौर, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, मनोज ताठे, त्यांच्या मातोश्री वंदना ताठे आणि आमच्या शिंदेमळ्यातले सर्व सुजाण नागरिक या पेव्हिंग ब्लॉकच्या उद्घाटन प्रसंगी सगळे एकत्र जमलेले आहेत. आमचा शिंदेमळा तसा दुर्लक्षितच होता. या ठिकाणी कोणत्याही सुविधा फारशा नव्हत्या, पण गेल्या तीन वर्षापासून याकडे थोडंसं लक्ष वेधलं गेलं आहे आणि बरीचशी सुधारणा दिवसेंदिवस होत चालली. तीन वर्षापूर्वी या ठिकाणी चांगली सडक तयार झाली. आज आता पेव्हिंगमध्ये मध्यंतरी पाण्याचं नियोजन झालं, आता पेव्हिंग ब्लॉक बसवत आहे. तर हळूहळू हा शिंदेमळा आमची काट टाकतोय आणि शहराचा एक चांगला भाग म्हणून उदयास येतोय. याचं श्रेय हे आमच्या दृष्टीनं माजी महापौर बाबासाहेब वाकळे या प्रयत्नातून शिंदेमळा हा सुधारतोय, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. या सर्व कामाबद्दल आमच्या शिंदेमळ्याच्या वतीनं, सर्व महिलांच्या वतीनं मी त्यांचे आभार मानते.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.